नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. भोसरी येथून 4 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या जेसीबी चालकाचा खून करून त्याच्या शरीराचे 5 तुकडे केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आरोपींनी मृतदेहाचे 5 तुकडे करून ठिकठिकाणी फेकून दिले. त्याचे धड मोशी येथील खाणीत आढळून आल्याचा खुनाचा उलगडा झालाय. सिद्धाराम ढाले असं खून झालेल्या जेसीबी चालकाचं नाव आहे. याबाबत सिद्धाराम यांच्या पत्नीनं दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिद्धाराम हे जेसीबीवर चालक म्हणून काम करत असत. 29 मार्च रोजी सिद्धाराम सकाळी घरातून कामासाठी बाहेर पडले, ते परत आले नाहीत. कुटुंबियांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ते सापडत नसल्याने 31 मार्च रोजी भोसरी पोलीस ठाण्यात सिद्धाराम यांची बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांच्या पत्नीनं दिली. त्यानंतर पोलिसांनी शोध सुरू केला. 2 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास मोशी येथील कानिफनाथ मंदिरासमोरील खडी मशीन खाणीमध्ये स्थानिकांना सिद्धाराम यांचा मृतदेह आढळला. त्यांनी तात्काळ पोलिसांना हा प्रकार कळवला. मृतदेहाजवळ सिद्धाराम यांचा मोबाईल सापडल्यानं त्यांच्या मृतदेहाची ओळख पटली. मात्र खाणीमध्ये त्यांचं केवळ धड होतं. त्यांच्या शरीराचे 5 तुकडे करण्यात आले असून चेहरा आणि डोक्याचा भाग तसेच डावा पाय, दोन्ही हात शरीरापासून वेगळे करण्यात आले. आरोपींनी हे 4 तुकडे पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने इतर ठिकाणी टाकले आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक पाटील करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.